नमस्कार, Sayliskitchenमध्ये तुमचे स्वागत आहे. आज मी बनवत आहे आवळा कँडी. त्यासाठी सर्वप्रथम एक किलो आवळे स्वच्छ धुवून घेतले. आता डबल बॉयलरच्या मेथडने आवळे असे पंधरा वीस मिनटं वाफळून घेतले. त्यानंतर आवळा शिजून झाला की व्यवस्थित थंड करून घ्या. थंड केल्यानंतरच आवळ्याच्या फोडी व्यवस्थितपणे होतात. सर्व आवळे व्यवस्थित थंड झाले आहेत. आपण पाहू शकता किती छान आवळ्याच्या फोडी निघत आहेत व बी बाजूला काढायची. जास्त ताकद लावायला लागत नाही बी काढण्यासाठी, सहजपणे बी निघून जाते आवळ्यामधले. अशा प्रकारे सर्व आवळ्यांच्या बिया मी काढून घेतल्या आहे. अशा पद्धतीने सर्व आवळ्यांच्या बिया काढून झाल्या आहेत. आपला आवळा तयार आहे. आता आपण एक किलो गूळ चाकूच्या साहाय्याने असा बारीक बारीक चिरून घेऊया. गूळ चिरून झाला त्याच्यानंतर मी एक मोठे पातेले घेतले आहे, त्यामध्ये खाली आवळा टाकला आहे थोडा. आता त्यावरती एक थर गुळाचा टाकून घेऊया. पुन्हा एकदा आवळ्याचा थर टाकूया. सर्व बाजूने व्यवस्थित एकसारखे करून घ्या आवळा टाकल्यानंतर. आवळा टाकल्यानंतर पुन्हा एकदा वरतून गुळाचा थर टाकून घेऊया. गूळ सर्व बाजूने व्यवस्थित टाकला गेला म्हणजे आपले आवळे व्यवस्थितपणे मुरतात. पुन्हा मी त्याच्यावर आवळ्याचा एक थर दिला आहे. अशा पद्धतीने तुम्ही लेयर्स लावून घ्या, एक गुळाची एक आवळ्याची. पुन्हा त्याच्यावरती वरतून गुळाचा एक लेअर लावून घ्या व झाकून आठ तास बाजूला ठेवून द्या. आठ तासानंतर पाहू शकता गुळाला चांगले पाणी सुटले आहे. आवळा व्यवस्थितपणे मिक्स करून घ्या गुळाच्या पाण्यामध्ये. पुन्हा झाकून ठेवा. आठ तासानंतर पुन्हा पहा, आपल्या गुळाला अजून छान कलर आला आहे. पुन्हा मिक्स करून पुन्हा झाकून ठेवायचे. अशी प्रोसेस दोन तीन दिवस करायची. व्यवस्थितपणे मिक्स करून घ्या आवळा. असे मिक्स करत करत तीन दिवस आवळा मुरत ठेवला होता मी. हा तिसऱ्या दिवशी आवळा व्यवस्थितपणे मुरला गेला आहे. हे पहा, व्यवस्थितपणे आवळा गुळामध्ये मुरला गेला आहे. आता ही प्रोसेस आपली झाली आहे. आता मी एका गाळणीच्या गाळणीच्या सहाय्याने आवळा असा गाळून घेत आहे. आवळ्यामधले पाणी संपूर्णपणे काढून घ्यायचे. संपूर्ण आवळा ह्या पद्धतीने गाळून घ्यायचा व असाच बाजूला अर्धा तास एक तास, कमीत कमी एक तास तरी ठेवायचा, म्हणजे त्यामधले सर्व पाणी खाली निघून जाते गाळणीच्या सहाय्याने. भरपूर असा ज्यूस तयार झाला आहे आवळ्याचा. हा ज्यूस फेकून द्यायचा नाही, खूप हेल्दी असतो हा आरोग्यासाठी. एका ग्लासमध्ये दोन चमचे हा ज्यूस टाकून रोज प्यावा. आता एक तासानंतर आवळा गाळून झाला आहे, पूर्ण पाणी निथळून गेले आहे. आता एका मोठ्या ताटलीत किंवा परातीमध्ये अशा व्यवस्थित आवळे लावून घ्यायचे सर्व बाजूने, एकमेकांना चिटकून लावायचे नाही. असे व्यवस्थितपणे एक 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 आवळा लावून घ्यायचा. तुम्ही व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तुम्ही लावू शकता.
एकमेकांना चिटकले गेले तर आवळे व्यवस्थित निघणार नाही, त्यामुळे असे व्यवस्थितपणे लावून घ्या. एक साईडने लावून झाला, आता मी आतल्या साईडने लावत आहे. आपण आवळ्यामध्ये साखर टाकली नाही, त्यामुळे हा आवळा हेल्दी झाला आहे गुळामुळे आणि गुळामुळे टेस्ट देखील खूप छान येते ह्या आवळ्याला. साखरेपेक्षा दुप्पट छान लागतो हा आवळा गुळामध्ये, त्यामुळे तुम्ही करताना गुळच वापरा, आरोग्यासाठी पण चांगला असतो गूळ. हे परातीत मी व्यवस्थितपणे आवळे लावून घेतले आहे व असे उन्हामध्ये सुकत ठेवले होते. एक दिवसातच सुकतात. ऊन कडक असल्यामुळे एक ते दोन दिवसातच आवळा आपला तयार होतो सुकून. सुके झाले आहेत आपले आवळे. मी पुन्हा एकदा उलटे करून असे व्यवस्थित सुके करून घेतले आहे आवळा. दोन दिवस तरी उन्हामध्ये सुकून घ्यावा. आता आवळा तयार आहे. त्याच्यामध्ये मी बारीक केलेली पिठी साखर टाकली आहे दोन चमचे. दोन चमचे पिठी साखर टाकून व्यवस्थितपणे हाताच्या साहाय्याने मिक्स केली आहे. साखरेची फक्त कोटिंग करून घ्यायची. अशी व्यवस्थित हाताच्या साहाय्यानेच कोटिंग करून घ्या. आवळा कँडी खूप हेल्दी होते आपण गुळात बनवल्यामुळे. आता आतमधून अशी ओलसर आहे व वरतून अशी सुकी झाली आहे. एकदम परफेक्ट झाली आहे आपली आवळा कँडी. तुम्ही काचेच्या बरणीत भरून वर्षभर वापरू शकता ही आवळा कँडी. आवळा हा बहुगुणी असतोच, पण जेव्हा त्याला गुळाची जोड मिळते तेव्हा आवळा कँडी अजूनच छान होते. माझी ही रेसिपी तुम्ही नक्की बनवून पहा व आपल्या मित्रपरिवारासोबत स शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला व लाईक देखील करा. धन्यवाद.